नमस्कार, आता आपण आहोत वारजे रामनगर भागात. रामनगर भागामध्ये कालच एक आगीची दुर्घटना घडली, ज्यामध्ये एक घर पत्र्याचं शेड वजा घर जे होतं ते आगीच्या भक्ष्यस्थानी पडलं आणि एक कुटुंब उघड्यावर आलंय. थंडीचे दिवस आहेत, या पार्श्वभूमीवर या विभागात प्रभाग क्रमांक 32 मधून दीपालीताई संजय धिवार आणि संजय भाऊ धिवार यांच्या माध्यमातून या कुटुंबाला उदरनिर्वाहाचं एक महिन्याचं राशन आणि घराचा संसार उपयुक्त वस्तू देण्यात आल्या. भाऊ, काय सांगाल, एकूणच काय संकल्पना होती यांना मदत करताय?
मी बी ह्या भागातच राहिला होतो. रामनगर या परिसरामध्ये राहत असताना मला सुद्धा माहिती आहे काय अडचणी असतात, काय असते. हे जे लोक आहे हे रोजचं कमवणे आणि रोजचे खाणे, ह्याच्या पलीकडे त्यांच्याकडे काय बँक बॅलन्स नाही या काही गोष्टी नाही आहे. त्यासाठी मी जेव्हा मला ह्या गोष्ट कळली त्या टायमाला मी दिल्ली येथे गेलेलो होतो आणि त्या टायमाला मला इथं कळल्याच्या नंतर मी 26ला मी पुण्यामध्ये आलो. मी आल्याच्या बरोबर मी घरी न जाता मी ह्या फॅमिलीला बघायला आलो की ह्यांच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला होता, पूर्ण त्यांचा संसार उद्ध्वस्त झाला होता. ते बघून मी काल रात्री इथं येऊन त्यांना भेटून गेलो आणि आज त्यांना बोलल्याप्रमाणे सांगितल्याप्रमाणे सगळ्या ज्या गोष्टी आहे, जे वस्तू त्यांना जेवण अशी वस्तू लागणार आहे त्या सगळ्या वस्तू मी त्यांना अवेलेबल करून दिल्या.
काय सांगाल अध्यक्ष, एकूणच कसं वाटतं तुम्हाला संजय भाऊंच्या या कृतीबद्दल?
या परिसरात त्यांनी जास्तीत जास्त गोरगरिबांना मदत ते नेहमी करत असतात आणि यापुढे देखील करतील. माननीय आमचे रिपब्लिकन पक्षाचे नेते, राष्ट्रीय अध्यक्ष माननीय रामदासजी आठवले, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण या ठिकाणी काम करीत असतो आणि रिपब्लिकन पक्ष हा नेहमी रस्त्यावर उतरून गोरगरिबांसाठी लढा देणारा पक्ष असल्यामुळं हे संजय धिवारांनी जे आणि दीपाली धिवार यांनी हे चांगलं कार्य, एक सामाजिक कार्य या ठिकाणी केलेलं आहे. मी त्यांचं कौतुक करतो.
ताई, काय सांगाल आता तुम्हाला या वस्तू दिलेल्या आहेत यांनी, अगदी पोळपाट लाटण्यापासून पिठामिठापासून ब्लँकेट साडीपासून सगळं दिलंय, काय वाटतं, काय भावना आहेत तुमच्या?
काय नाही, मला हे माझं सगळं केलं ते थोडं थोडं दादाने दिलं तेच मला आहे, ते त्यांचा धन्यवाद आहे मी.
बरं, याच्या आधीपासून त्यांना ओळखतं का, त्यांचं काम माहिती का तुम्हाला?
नाही, नाही ओळख त्यांनी जास्त.
म्हणजे ओळख नसताना सुद्धा त्यांनी तुम्हाला दिलं, मग काय वाटतं तुम्हाला एकूणच त्यांच्याबद्दल काय भावना आहेत?
मला खूप त्यांचा म्हणजे आव्हान झाला की मला आनंद झाला की त्यांनी आमच्यासाठी खूप केलं, हे तेच आम्हाला मेहरबानी त्यांची.
संजय भाऊनी आदरणीय रामदासजी आठवले साहेबांच्या वतीने आदर्शना मार्गदर्शनाखाली हा सगळा संसार गोरगरिबाचा त्यांच्या पहिल्यापासून वाटप करतात, तसंच त्यांनाही वाटप केलेलं आहे आणि त्यांना हे मदतीचं मोठा हात सहकार्य दिलेला आहे. बरेच लोक येऊन गेले, तोंडाकडे बघून गेले, परंतु.